Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहता Sandhya Live. Pune rash driving प्रकरणी झालेल्या कारवाईवरून आणि पुणे पोलिसांच्या भूमिकेवरून पुण्याचे आमदार रवींद्र धंगेकर चांगलेच आक्रमक झाले. ठिय्या आंदोलन केल्यानंतर त्यांनी आता पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्यावर टीकेची झोड उठवली आहे. ज्यांना आमच्या पुण्यनगरीची इतकी बदनामी झाली असा पोलीस कमिशनर आम्हाला नको. गुन्हा दडपण्याच्या डीलमध्ये कमिशनर देखील सहभागी आहेत, त्यामुळे त्यांचे तातडीने बदली करण्यात यावी अशी मागणी रवींद्र धंगेकरांनी थेट गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केली आहे. ट्विट करत त्यांनी ही मागणी केली आहे. कल्याणनगर दुर्घटनेत अगोदर जामीन मिळालेल्या बिल्डरच्या मुलाला काल कोर्टानं चौदा दिवसांची रिमांड होमची कस्टडी मिळणं हे आपण दिलेल्या लढ्याला मिळालेलं पहिलं यश आहे. जर आपण सर्वांनी आवाज उठवला नसता तर हे प्रकरण दाबलं गेलं होतं. आता खरं या व्यवस्थेतील कचरा साफ करण्याची वेळ आली आहे. त्याची सुरुवात पोलीस कमिशनर यांच्यापासून करायला हवी. या प्रकरणात इतक्या गंभीर चुका होऊनही कमिशनरने कुणावरही कारवाई केली नाही, याचाच अर्थ असा होतो की हा गुन्हा दडपण्याच्या डीलमध्ये कमिशनर देखील सहभागी आहेत, त्यामुळे त्यांची तातडीने बदली करण्यात यावी अशी मागणी मी राज्याच्या गृहमंत्र्यांना करत आहे. या प्रकरणात पोलीस कमिशनर यांच्यावर संशय निर्माण आहे झाला आहे, अशा काही बाबी यात समोर आल्या आहेत असं त्यांनी ट्विटमध्ये म्हटलंय. त्यासोबतच फडणवीस दिशाभूल करतायत, पुण्यातील पब सुरूच आहेत, तर ही घटना घडायची वाट बघत होते का? दोन तीन व्यक्तींना पद्धतशीरपणे गायब केले, सोबत असलेल्या मुलांचा एफ आय आर मध्ये साधा उल्लेख नाही, अधिकाऱ्यांपासून ते कमिशनरपर्यंत सर्व व्यवस्था विकली गेलेली आहे, असे अनेक मुद्दे उपस्थित करत त्यांनी पुणे पोलिसांच्या कारभारावर टीका केली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.